गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज सकाळ सकाळी छान अशी देवपूजा करून घेतली होती, कारण आज येणार होती आमच्या इथे पालखी. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आमच्या इथून जाणार होती. त्याच्यामुळे सकाळ सकाळी सगळी कामं आवरून घेतली आणि छान अशी देवपूजा करून घेतली. त्यानंतर थोड्या वेळाने आम्ही पालखीच्या इथं गेलो होतो. खूप वेळा खूप वाट बघितल्यानंतर फायनली पालखी आली होती. आम्ही सकाळी दहापर्यंत घरातून निघालेलो होतो आणि पालखी आलेली दोन अडीचपर्यंत. खूप वेळ झालं, सगळेजण अत्यंत वाट बघत थांबलेले, जे सगळ्यांचे डोळे त्याच दिशेला होते जिथून पालखी येणार होती. फायनली पालखी आली होती. छान दर्शन झालं पालखीचं. पालखीच्या जवळ जाऊन दर्शन तर नाही घेता आलं, कारण खूप पळत होती, पुढे पुढे जात होती आणि पोलीस वगैरे सर्व पालखीच्या बाजूने होते, त्याच्यामुळं आम्ही लांबूनच दर्शन घेतलं. पण खूप छान दर्शन घेता आलं आणि एवढंही दर्शन घेणं हे खूप असं वाटतं की खूप छान झालं दर्शन, खूप छान वाटलं. त्याच्यानंतर ना घरी यायला घरी आलो आम्ही. तिथून दर्शन वगैरे झाल्यानंतर घरी आलो. मी घरी आल्यानंतर बनवणार होते संध्याकाळच्या जेवणामध्ये कढी. कढीसाठी मी इथे ताकामध्ये मिरची, लसूण, जिरं, आलं याची पेस्ट टाकून ठेवली होती आणि त्याच्यानंतर तेलामध्ये मी जिरं आणि मोहरी टाकली होती. चांगली तडतडून दिली की त्याच्यानंतर ना मग आपण जे क कढीमध्ये जे मसाले टाकून ठेवलेले होते ते त्याच्यामध्ये टाकायचे. व्यवस्थित हलवून घ्यायचं, अजिबात न थांबायचं नाही. उकळी येईस तोपर्यंत कढीला एकदम व्यवस्थित हलवत राहायचं, नाहीतर मग कढी फुटली जाते, तुमची कढी खराब होईल. आणि कढीमध्ये टाकण्यासाठी मी पालकचे भजी बनवलेले होते. कढीमध्ये ना तुम्ही प्लेन भजीही छान लागतात, पण तुम्ही जर पालकचे भजी टाकले ना तर खरंच खूप म्हणजे खूप छान लागतात. मला तर पालकचे भजीच खूप आवडतात. मी पालकचे भजी बनवलेले होते कढीमध्ये टाकण्यासाठी. छान अशी कढी ते उक उकळी आल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये भजी टाकलेले आहेत. भजी टाकल्यानंतर थोडंसं आपण हलवत राहायचं. त्याच्यानंतर ना मग झाकण टाकून त्याच्यावरून मी फोडणी दिलेली होती. लाल तिखट लाल तिखट जर तुमच्याकडे लाल मिरची असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. मी लाल तिखट घेतलेलं. कढीपत्ता टाकायचा, कोथिंबीर टाकायची. माझ्याकडे कढीपत्ता कोथिंबीर अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे मी फक्त त्याच्यात लाल तिखट टाकलेलं आणि त्याची फोडणी दिलेली. पण खरंच कढी ना खरंच खूप छान झालेली, खूप टेस्टी झालेली. संध्याकाळच्या जेवणामध्ये मी असा हा बेत बनवलेला होता. खीर बनवलेली होती, चपाती बनवलेली होती. खूप छान बघू शकता तुम्ही कढी किती मस्त दिसत आहे, एकदम मस्तच झालेली आहे, एकदम एकजीव झालेले आहेत आणि भजी पण त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित मुरलेले आहेत. आणि असा होता माझा रात्रीचा रात्रीचं माझं जेवण असं होतं. कढी होती, खीर होती, त्याच्यानंतर भजी होते, भात होता, चपाती होती. खूप छान. सो असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या ज्या छोट्या मोठ्या चुका होत असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.